नगरी भक्तीचा हा रंग, सत्यपुर नगरी भक्तीचा हा रंग. गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
जयदेव करा.
रखुमाई झाली माझी कुंभारीन, रखुमाई झाली माझी कुंभारीन, पांडुरंग झाला माझा कुंभार.
जयदेव कर. जयदेव कर. टाळ्या वाजव.
गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
इकडे अरे तो.
याची देही झाला सोन्याचा कळस, याच देही झाला सोन्याचा कळस, याच देही झाला सोन्याचा कळस.
भारी चांगला कळस.
वारी झाली पूर्ण गोरोबाच्या ठाई, वारी झाली पूर्ण गोरोबाच्या ठाई. सावतादास म्हणे आम्हा भाग्य थोर, सावतादास म्हणे आम्हा भाग्य थोर. भेटले येथेचे संत महंत, भेटले येथेचे संत महंत. गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग. रखुमाई झाली माझी कुंभारीन, रखुमाई झाली माझी कुंभारीन. गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
भारी म्हणला अभंग हा.